नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्य शासन सेवेतील कार्यक्षम कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आता राज्य शासनाकडून कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. अकार्यक्षम कर्मचाऱ्यांच्या बाबतीत राज्य शासनाच्या सेवा नियमानुसार जनतेच्या हिताचा विचार करता मुदतपूर्व सेवानिवृत्तीची तरतूद करण्यात आलेली आहे. परंतु या नियमाचे काटेकोरपणे पालन करण्यात येत नव्हते. परंतु आता राज्य शासनाकडून कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचे राज्य शासनाकडून देण्यात आलेले आहे. त्यामुळे आता अकार्यक्षम कर्मचाऱ्यांना घरचा आहेर मिळणार आहे. मुदतपूर्व सेवानिवृत्तीचा विषय नेमका काय आहे? महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1982 नियम 10 आणि नियम 65नुसार राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वयाच्या 50-55 वर्षानंतर अथवा सेवेच्या 30 वर्षानंतर कर्मचाऱ्यांची सेवेत राहण्याची पात्रता आजमवण्याची तरतूद करण्यात आली आहे. यानुसार जे कर्मचारी कार्यक्षम असतील तर अशाच कर्मचाऱ्यांच्या सेवा पुढे चालू ठेवण्यात येतात, तर अकार्यक्षम कर्मचाऱ्यांच्या सेवा खंडित करण्यात येतात, म्हणजेच मुदतपूर्व सेवानिवृत्ती देण्यात येतात. शासन सेवेत अकार्यक्षम असतील अशा कर्मचाऱ्यांमुळे सेवा बजावत असताना कामामध्ये व्यत्यय कमीपणा येऊ नये याकरता राज्य शासनाच्या नियमानुसार काटेकोररित्या पालन करणे आवश्यक असल्याचे माजी प्रशासकीय अधिकारी श्री NP Mitrayotri यांनी सांगितले. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.